जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये आपण या व्हिडिओमध्ये तीन update बघणार आहोत. तीन घटकाच्या वेगवेगळ्या update बघणार आहोत. पहिली जी update आहे ती आहे मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय 27/6/2024 रोजी झालेली मैदानी चाचणीचे गुण बघणार आहोत. तर ही यादीसुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर विद्यार्थ्यांचे मार्क बघता इथे सुद्धा cutoff हा जवळपास बाकी घटकामध्ये जात आहे त्याच ॲव्हरेजमध्ये जाणार आहे, कारण की इथे सुद्धा विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळत आहे, खास करून विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस नसल्यामुळे आणि रोडावर प्रॅक्टिस नसल्यामुळे. कारण की रोडावर जरी सरळ पळवलं जात असलं तरी पण अंदाज येत नाही की एक्झॅक्ट डिस्टन्स किती आहे, कारण की नवीन ठिकाणी आपण रनिंग करत असतो. आपल्या स्टॅमिना असला तरी पण आपल्या एक्झॅक्ट अंदाज येत नाही की नेमकं स्पीड कधी घ्यायची आणि स्पीड फिनिश कधी करायची. तर त्यामुळे विद्यार्थ्यांना थोडा प्रॉब्लेम होत आहे. त्यानंतर दुसरं जो update आहे ती आहे धुळे साठी cutoff लागलेला आहे आणि हा सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे, पोलीस शिपाई या पदासाठी खुला 41, विजा 38, खुला महिला 37, NTD 34, home guard 33, प्रकल्पग्रस्त 32, पोलीस पाल्य 32, EWS 32, अनुसूचित जमाती 30, अनुसूचित जाती 28, SBC 28, SEBC 28, खेळाडू 26, माजी सैनिक खुला 26, अनुसूचित जाती महिला 26, अनुसूचित जमाती महिला 26, NTD sorry NTC 25 आणि OBC 25 मार्कवर लागलेला आहे. यानंतर तिसरी update बघूया. यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई चालक भरतीसाठी कौशल्य चाचणीसाठी 1:15 प्रमाणे बघू शकता आपण, 1:15 प्रमाणे प्रवर्गनिहाय तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. आणि cutoff बघूया आपण सर्व कास्टचा किती गेलेला आहे. तर ओपनसाठी cutoff बघूया. सुरुवातीला ओपन महिला 47वर cutoff गेलेला आहे. ओपनमध्ये एक सर्व्हिसमॅन 47 गेलेला आहे. त्यानंतर सर्वसाधारणसुद्धा 47 गेलेला आहे ओपनमध्ये. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढची कास्ट आहे SC. SCसाठी cutoff गेलेला आहे महिलांचा 39, सर्वसाधारण 42 cutoff गेलेला आहे. त्यानंतर बघा ST, STसाठी cutoff गेलेला आहे. STमध्ये cutoff गेलेला आहे महिलांचा 41, सर्वसाधारण 44 cutoff गेलेला आहे. त्यानंतर पुढची कास्ट बघूया NTB. NTB जो cutoff गेलेला आहे तो cutoff गेलेला आहे 44 सर्वसाधारण. पुढची कास्ट आहे NTC. NTCमध्ये cutoff गेलेला आहे 44 सर्वसाधारण. त्यानंतर NTD सर्वसाधारण 44 गेलेला आहे. OBC cutoff गेलेला आहे. OBCमध्ये cutoff गेलेला आहे सर्वसाधारण 44 गेलेला आहे, सॉरी 43.
OBCमध्ये एक्स सर्व्हिसमॅन 37, महिलांचा 41 आणि सर्वसाधारण 44 गेलेला आहे. पुढची जी कास्ट आहे SCBC, SCBC महिलांचा cutoff गेला आहे 30 आणि सर्वसाधारण गेलेला आहे 41. पुढील कास्ट आहे EWS, EWSचा cutoff गेलेला आहे महिलांचा 30 आणि सर्वसाधारण गेलेला आहे 39.